वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीच ठरवणार पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्य. पलूस व कडेगाव मतदारसंघात महिला मतदार पुरुषांपेक्षा जास्त. सांगली जिल्ह्यामध्ये महिला मतदार संख्येमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. जिल्ह्यातील प्रारूप मतदार यादीमध्ये गतवेळी दर हजारी पुरुषामागे नऊशे बासष्ट महिला मतदारांच्या संख्येमध्ये वाढ होऊन आता ती नऊशे बहात्तर इतकी झाली आहे. यावेळचे वैशिष्ट्य म्हणजे सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव मतदारसंघात महिलांची संख्या दर एक हजार पुरुषामागे एक हजार एक झाली आहे. जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच एका मतदारसंघामध्ये महिला मतदारांचा टक्का पुरुषांपेक्षा अधिक झाला आहे. सांगली जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात दर हजारी पुरुष आठ मतदारांमागे महिला मतदारांची संख्या पलूस कडेगाव एक हजार एक, सांगली नऊशे नव्याण्णव, मिरज नऊशे चौऱ्याण्णव, खानापूर नऊशे सत्तर, तासगाव नऊशे एकसष्ट, जत नऊशे सात आणि सरासरी महिला मतदार नऊशे बहात्तर अशी आहे.